विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
माझ्या आवडीचं आणि कोवाड, कागणी, कोवाड, काळकुंद्री, कुदनूर त्या भागातील दिग्गज असे प्लेअर भविष्यात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्लेअर घडतील अशी आमची भूमी. आज कधी येतो स्पोर्ट्स अकॅडमी प्रत्येक सभेला, प्रत्येक मिटिंगला सर्व युवाजनांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला कुस्तीचं आम्हाला एक व्यासपीठ आमचं कोवाड भागात आणि आम्हाला एक द्या. मी मुख्यमंत्री साहेबांना आग्रह करून आणि सगळ्या विनंती करून आपण एक मोठी स्पोर्ट्स अकॅडमी बालेवाडीच्या खालोखाल किंवा बालेवाडीच्या बरोबरची हे आंतरराष्ट्रीय स्पोर्ट्स अकॅडमी आपण कोवाड भागात मंजूर करून आणली. तर तिथे सांगायला दुःख वाटते की तिकडचे आमचे सरपंच अनिता कल्लापा भोगनताई यांना मी वारंवार विनंती केली, ताई एक ग्रामपंचायत ठराव लागतो ते पत्र द्या. त्यानंतर तिकडचे झेडपी सदस्य कल्लापाना भगवान साहेबांना पण रातला मी विनंती केली. त्यासाठी कोवाडला मी 3 वेळा गेलो, तासन तास बसलो, जागेवरती अधिकारी घेऊन गेलो. उद्देश एवढाच होता की 55 एकर जागा, 100 एकर पैकी 55 एकर जागा आपल्याला दिल्यानंतर 55 एकर जागा सरकारी, हे शासनाचे नियम आहेत. ही जागा 55 एकर घेतल्यानंतर त्याच्यातली जागा 25 एकर, 20 एकर या 25 एकर 30 एकर त्याच्या आतमध्ये ती जागा स्पोर्ट्स अकॅडमीसाठी घेणार, बाकी जागा आपण परत आपल्या जनतेसाठी ती जागा वापरायला मिळेल हे मी 100 खात्री दिलं, माझं पत्र दिलं, तरी सुद्धा त्यांनी 20 एकरची जागा दिला. 20 एकर दिल्यानंतर तेवढ्या याच्यामध्ये जागा ते मंजूर होत नाही. आणि मला अत्यंत दुःख वाटते की आज एवढा मोठा सीमा भागातला सर्व खेळाडू, आणि माझी इच्छा अशी होती की जिल्ह्यातून नाही, महाराष्ट्रातून नाही, देशातून नाही, अख्ख्या जगामधून लोक त्या कोवाड भागामध्ये एक आले असते. आणि स्पोर्ट्स अकॅडमी कमीत कमी 200 कोटीच्या पुढचा प्रकल्प होता. त्यामुळे चांगला रोजगार, एक चांगला युवा, कबड्डी असेल, कुस्ती असेल, स्विमिंग असेल, शूटिंग रेंज असेल, क्रिकेट असेल, हॉकी असेल, फुटबॉल असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा, युवांचा आज सगळा स्वप्न चक्काचूर झालं. आणि असे राजकारण, माजी आमदार राजेश पाटील साहेब, तुम्ही असं राजकारण करू नका. तुम्ही राजकारण करा, खरं ह्या नवीन नऊ तरुणांच्या स्वप्नाच्या आड येऊ नका. आपल्याकडून काही झालेलं नाहीये. कारण आज मला सक्षम असा मुख्यमंत्री, राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने असे मुख्यमंत्री लाभल्यामुळे chandgad भागातला विकसित सगळे प्रकल्प आणायचे आणि आपण याच्यामध्ये आडवा आले. तुमच्या गटाचे कल्लापाना भगवान, तुमच्या गटाची ताई अनिता ताई राजकीय विरोध म्हणून हा प्रकल्प आपल्याला आज द्यायला लागला आणि तो प्रकल्प आज आपण कानूर भागामधील एका कळसगादी गावी तिकडच्या ठराव दिला आणि तिकडे द्यायला लागला. मला अत्यंत दुःख होत आहे. खरं जनता आपल्याला काय तो न्याय देईल आणि जनता काहीतरी आपल्याला धडा शिकवेल असं मी कळकळीने बोलतो आणि मला खूप दुःख झालं. आपल्याला एक पत्रासाठी वारंवार 3 दिवस मी तुम्हाला आलो आणि 3 दिवसात तुम्ही फक्त तेच उत्तर मी सांगितलं. आम्हाला तुम्ही 20 एकर दिला तर आम्हाला 55 एकरचं द्या, त्यामध्ये 25 किंवा 30 एकरच लागेल, बाकी जर आपल्याला वापस भेटेल. तरी सुद्धा तुम्ही राजकारण केलात, हे मला अत्यंत आवडलेलं नाहीये. लास्टला मी एक आमदार म्हणून मला विधानसभेमध्ये सगळ्या कोपऱ्यामध्ये, जसं तिलारीमध्ये हेलिपॅड झालं, कानूर भागामध्ये 7,450 कोटीचा एक प्रकल्प आला, ऋत्विक PMC private limited जलउद्योग प्रकल्प 7,400 कोटीला मंजूर झाला, तिकडच्या भागाचा प्रश्न मिटला. आज तिलारी भागामध्ये झाल्यामुळे हेलिपॅड झाल्यामुळे तिकडचे रोजगाराचा प्रश्न संपला. तसंच गिरनार प्रेसिडेंट टेक्नॉलॉजी लिमिटेड दारुगोळा संरक्षण कंपनी सेंट्रल गव्हर्नमेंट ही आपण पाटण्या हातावर घेतली. त्यानंतर इंजिनियर इंडिया लिमिटेड केंद्र शासनाची ह्या पाटण्या हातावर MIDC मध्ये घेतली हलकर्णीला, जेणेकरून तिकडच्या भागातला हा विषय आपला मार्गी लागला होता. तर मी हतबल झालो की तुमच्या राजकारणाच्या पुढे हतबल झालो, तुमच्याकडून काही घडलेलं नाहीये. तर एक घडवणारा एक कार्यकर्ता जर करत असेल, तुमच्या काही मदत नसेल तर तुम्ही असे पाय वाढायचे काम करू नका, तर जनता तुम्हाला कधीच सोडणार नाही. कारण का आज हे होत असतेवेळी आज बेळगाव रस्ता पण 10 मीटरचा अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर अजून बरेच विकासाची कामं आपल्याला करायचे आहेत. ते 3 कंपन्या सध्या आल्यात, तिन्ही कंपन्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहेत. अजून अशा 7 कंपन्या येतील. मी बोललो होतो 50-60 हजारचा रोजगार आपल्या विधानसभेत संपवावा आणि हेच उमेदवार होतं. आणि मला एवढं सांगायचंय, आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आज मुंबई असेल, ठाणा असेल, पनवेल असेल किंवा मीरा भाईंदर वसई असेल किंवा पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, मला एवढंच विनंती करायची आहे की आज आपल्या मतदारसंघामध्ये सगळ्या आणि काय गोवा असेल, मला एकच विनंती करायची आहे की आपल्या chandgad विधानसभेचा कायापालट होतोय, शाश्वत विकास हे मोठ्या प्रमाणात सुरू झालंय आणि हे वर्षात एका वर्षातली गोष्ट आहे. पुढे येणाऱ्या एका वर्षामध्ये अजून दिग्गज कंपन्या येतील, अजून बरेच मोठमोठे हॉटेल येतील आणि माझे कामानिमित्त माझे मित्रबांधव आज जे घर सोडून कुटुंब सोडून आज बाहेर कोणापासून फिरतात ते सगळे chandgadमध्ये राहायला येतील ही मला आशा आहे.